जो गौतमी पाटील यांच्या कारचा अपघात झाला होता काय सगळे डिटेल्स आहेत आता केस कुठपर्यंत आहे तीस तारखेला पहाटे सव्वा पाच ते साडेपाच दरम्यान वडगाव ब्रिज खाली त्या सर्व्हिस रोडला हा अपघात झालेला आहे त्यातील जे जखमी मरगळे आहेत रिक्षाचालक त्यांना त्या दिवशी संध्याकाळी त्यांच्याचारांनी दिनाथ मंगेशकर या ठिकाणी त्यांना अॅडमिट केलं होतं आणि त्यांचे सध्या त्या ठिकाणी उपचार सुरू आहे या ठिकाणी तपास पोलिसांनी तपास सुरू केला त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की या जो आरोपी आहे आरोपी त्याची गाडी घेऊन भोरवरून निगम पुण्याकडे असताना त्या ठिकाणी ती घटना घडलेली आहे त्या ठिकाणचे सर्व सी सी टी व्ही फुटेज असतील किंवा काही सिरियल असतील लोकेशन असतील आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांच्या चौकशीवरून आपल्याला त्यातले आरोपी निष्पन्न झाले दुसरी गोष्ट याचे जे जखमी आहेत जखमीचे साथीदार आहेत त्यांनी आपल्याकडे फिर्याद दिली मग ती ऑडिओ व्हिज्युअल फिर्याद आहे ही साक्षीला आपण म्हणतो की ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये फिर्याद दिला आहे व्हिडिओ मध्ये फिर्याद आहे की त्यांनी जी घटना असली त्याप्रमाणे आपण त्याचं गुन्हा दाखल केलेला आहे गुन्ह्यामध्ये त्या आरोपीला ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्याची मेडिकलसुद्धा आपण केलेली आहे मेडिकल करून त्याचे जे ब्लड सॅम्पल्स आहेत ते पण आपण करेक्ट केलेले आहे गाडी जप्त केलेली आहे गाडीची आर टी ओ पण चेकिंग आपण करून घेतलेलं आहे आणि जे मध्ये आपण जे ॲप आहे जे इन्शुरन्स साठी आपण वापरतो ते सुद्धा ॲपमध्ये त्याची माहिती बघू झाली आहे ह्या घटनेसंदर्भामध्ये आता चौकशी केली असता याच्यामध्ये ही गाडी जी आहे ते गौतमी पाटील यांच्या नावावर असले निष्पन्हा नंतर झाला त्याच्यामध्ये मग गाडीचे पेपर्स डॉक्युमेंट्स या सर्व तपासाच्या बाबी आहेत त्या सर्व गोष्टी सध्या पोलीस सिंगल पुलटीशी करत आहे या संदर्भामध्ये आता जखमीची जे काही नातलग आहे ते सुद्धा पोलिटीस आले होते आणि काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनीसुद्धा भेटले होते त्या संदर्भसुद्धा त्यांना सर्व संपूर्ण माहिती या रिपेशनर्भात दिलेली आहे त्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारीचं पूर्ण निरसन करण्याचा पोलीस प्रयत्न करतात आणि पूर्ण अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने हा आहे सर आ, कार अपघात झाला त्यावेळेस कारमध्ये नेमकं कोण होतं आणि या सगळ्या संदर्भात गौतमी पाटील यांना नोटीस पाठवली आहे का आपण या संदर्भात जेव्हा तो आरोपी कार घेऊन भोर ओढून निघाला होता त्यावेळेस त्याच्यासोबत त्याचा एक मित्र होता तो अगोदर पेट्रोल पंपाच्या उतरला त्यानंतर पेट्रोल पंपाचे दोन त्याचे मित्र जे होते त्यानंतर त्या कारमध्ये होते त्यानंतर अपघात व्हायच्या अगोदर ते दोन मित्र खाली उतरले त्यानंतर हा जो आरोपी आहे हा व्हेकल घेऊन पुढे निघत असताना तो अपघात झालेला आहे त्याच्यामुळे जेव्हा अपघात झाला तेव्हा त्या ठिकाणी साक्षीदार आणि सीसीटीव्ही फुटेज तो एकटाच होता आणि आरोपीचे त्याचे लोकेशन साक्षीदारचे लोकेशन त्या ठिकाणी निष्पन्न होत होते आणि त्या सीसीटीव्ही फुटेज निष्पन्न करून त्याची पुढची कारवाई केलेली आहे गतीन पाटील यांना नोटीस पाठवली असल्या सगळ्या संदर्भात त्यांना काय चौकशीसाठी बोलवणार आहात नाही नोटीस वगैरे असं काही पाठवलेलं नाही परंतु ह्या घटनेसंदर्भात किंवा ह्या अपघातासंदर्भात ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या सर्व पोलीस करतील सर चंद्रकांत पाटलांनी देखील तुम्हाला कॉल केला होता त्याने तुम्हाला कायदेशीर कारवाई करायचं काय बोलणं झालं कारण तो कॉल खूप व्हायरल होता ते तुम्हाला आदेश सोडताना दिसतात याच्यामध्ये जखमी किंवा फिर्यादी आहेत त्यांना सुद्धा ह्या घटनेचा घटनेची जाणकारी किंवा माहिती करून घेण्याचा पूर्ण अधिकार आहे काल त्या ठिकाणी ते बहुतेक मान्य मंत्री महोदयांना भेटले होते त्यानंतर त्यांचा माझा फोन झाला त्यांनी एवढं सांगितलं की याच्या संदर्भामध्ये त्यांना एवढंच अवगत केलं की हे घटना कशी झालेली सध्या पोलिसाचा तपास काय सुरू आहे तर जेव्हा एखादी व्यक्ती एखादी त्यांच्या मतदारसंघातली एखादी किऱ्यादे त्या ते त्यांच्या इकडे असेल त्यांनी त्यावेळेस मला कॉल केला होता त्यांना घटनेची पूर्ण वस्तुस्थिती त्यांना ते मी कथन केलेली आहे हे शादुसर याच्यामध्ये काही बोलणं करणार सर गरज पडली तर गौर पाटीलला बोलवणार चौकशीसाठी याचीच तुम्हाला सांगतो की आय ओ किंवा तपासी अधिकारी जे आहेत त्यांना ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व आवश्यक गोष्टी तपास अधिकारी पूर्ण करतील